मी प्रभा. आज आपण स्वादशास्त्र या यूट्यूब चॅनलवर नवीन रेसिपीज घेऊन आलो आहे. गुळ शेंगदाण्याचे पौष्टिक असे लाडू. ज्यांना HBचे प्रमाण कमी आहे त्या सर्वांनी हे लाडू खावेत. खूप छान त्याचा रिझल्ट आहे. गुळ शेंगदाणा त्यामुळे आपलं HB वाढतं आणि आपल्याला ताकद पण छान मिळते. आपण अशा प्रकारे लाडू करून घेऊ शकता. प्रथम आपण शेंगदाणे घेतलेत अर्धा किलो, गूळ घेतला 1 वाटी चिरून घेतला आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण गोडीला कमी जास्त करू शकता. खजूर घेतलेत ते पण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त आपण घालू शकता. 1 वाटी तूप घेतला आहे. काळे मनुके आणि पिवळे मनुके आपल्याकडं जर आपल्याला आवडत असेल तर त्यामध्ये आपण बदाम, काजू, पिस्ते हे पण ड्रायफ्रूट्स घालू शकता. अक्रोड पण घालू शकता. शेंगदाणे भाजून घ्यायचेत. सर्वप्रथम शेंगदाणे बारीक करायचे, त्यानंतर त्यामध्ये मनुके, खजूर, गूळ आणि जे ड्रायफ्रूट्स आहेत ते घालून बारीक करायचे. ते बारीक झालं की आपण तूप टाकायचे आणि नंतर फिरवून घ्यायचे. बघा अशा प्रकारे आपण सर्व बारीक करून घेतले आणि सुंदर असे लाडू वळून घेतले आहेत. आपण पण करा आणि आपल्या घरातील मंडळींना पण खाऊ घाला. शक्यतो महिला स्वतःची काळजी घेत नाहीत. ज्यांना HBचं प्रमाण कमी आहे त्यांनी हा लाडू काम करत करत जरी खाल्ला तरी खूप उपयोगाचा आहे. आणि खरंच मैत्रिणींनो, याने खरंच HBचं प्रमाण वाढतं. आज उपवासानिमित्त या सर्वांनी फराळ करायला आणि अशा प्रकारे माझ्या रेसिपीज जर मैत्रिणींनो तुम्हाला जर आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट द्या. जर तुम्हाला काही माझ्या ह्याच्यामध्ये कमी वाटत असेल तर ते पण आपण सजेशन देऊ शकता. बघा गुळ शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू. Thank you.